नाही आता पालक मध्ये वाटप झालेलं आहे आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमचे नेते अजितदादा पवार आणि ने आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे व्यक्त केलेले आहेत आणि आमच्याकडे काय आहे की श्रद्धा आणि सबुरी आणि नेत्यावर निष्ठा आहे पद्धतीचं काम करतात किंवा ज्या पद्धती वाशिम सारखा एका काय याबद्दलच्या सगळ्या भावना आम्ही काही मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातील माझ्या सहकार्याने अजितदा पवारांच्याकडे त्या दिवशी व्यक्त केलेल्या आहेत सरकारमध्ये भावना व्यक्त केलेल्या नाराज आहात का असं म्हणता का आमच्या काय भावना केलेल्या आहेत आणि श्रद्धाने समोरी ठेवायची असते हा आणि काय आहे की ज्या वेळा असं युतीचं सरकार असतं त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात त्या संयमानं घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागतात